नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. अभ्यास करताय ना, करायलाच पाहिजे. तर आपण इक्वेशन्स इन वन व्हेरिएबल मध्ये फ्रॅक्शन मध्ये न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर असताना जर आपल्याला इक्वेशन असेल तर त्या टाईपचे इक्वेशन आपल्याला कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं. पहा, इथं कन्सिडर आपण काय नसतो म्हणजे डिनॉमिनेटरला 1 कन्सिडर करणार आहे आणि क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचंय. 1 ने इकडे जर 8 मायनस 1 ला मल्टिप्लाय केलं तर as it is 8 minus 1 Raheel, is equal to ला is equal to 2 ने 2m plus 3 ला मल्टिप्लाय करायचं आहे, 2 2 जा 4m आणि 2 3 जा 6. आता आपण लाईक टर्म ज्या आहेत त्या एका साईडला आणूया. 8m ला 8m as it is प्लसचा minus 4m, इकडं रिमेनिंग टर्म आहे 6 आणि हे मायनस टर्म आपण इकडे नेतोय, याचा अर्थ मायनसचं काय होणार आहे प्लस 1. 8m मधून 4m गेलं तर आपल्या इथे आन्सर येईल 4m. 6 plus 1 7. आपल्याला व्हॅल्यू m ची फाइंड आउट करायची, इंटूच आपण काय करणार आहे इथं डिवाइड, म्हणजे 7 डिवाइड 4 हे आपलं काय असणार आहे फायनल आन्सर. धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण व्हेरिएशन्स या चॅप्टर वरती डिस्कस करणार आहोत. धन्यवाद.